संपूर्ण राज्यात नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा उडालेला आहे. त्यातच अ, अध्यात्मनगरी तीर्थक्षेत्र पंढरपूर शहराचा देखील नगर पंढरपूर शहराच्या देखील नगरपालिकेचा निवडणुकीचा धुरळा सुरू झालेला आहे. उद्यापासून पंढरपूर नगरपालिकेच्या अ, निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. त्याच अनुषंगानं पंढरपूर शहरातील सोळा नंबर वार्डातून या नगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले जनहित शेतकरी संघटनेचे नेते अ, तुकाराम नवले याबाबत आपणाशी बोलतील. उद्यापासून पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. तर पंढरपूर नगरपालिकेच्या सोळा नंबर वार्डातून आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, तर आपला परिचय द्या.
मी सुरेश बापू उर्फ तुकाराम नवले, जनहित शेतकरी संघटना च्या माध्यमातून मी विविध प्रकारचे आंदोलने, विविध प्रकारचे समाजकार्य केलेलं आहे आणि मी या सोळा नंबर वार्डामध्ये इच्छुक आहे. कारण येथील सोळा नंबर वार्डामध्ये गेले कित्येक वर्ष विकास नावाचा विकास कसा असतो माहीतच नाही आहे, नुसता भकास असंच आहे. त्यामुळे मी या वार्डामध्ये गोरगरिबांचे, दीनदलितांचे, सर्व जनतेची कामे केली आहेत. मग ते गोरगरिबांच्या डॉक्टरच्या डॉक्टरचे हॉस्पिटलचे बिल असेल ते कमी करणे, लाईट बिल कमी करणे आणि येथील या वार्डामध्ये साधारणतः वीस एकवीस सालामध्ये इथे शेजारीच आमच्या एरियामध्ये लक्ष्मीनगर वसाहत आहे, त्या वसाहतीमध्ये पाण्याची भीषण टंचाई होती. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले तरीही पंढरपूरसारख्या शहरामध्ये, दक्षिण काशीतल्या शहरामध्ये या वार्डामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे पाईपलाईन जी होती चुकीची केलेली होती. कित्येक पन्नास वर्ष झाले ती पाईपलाईन अशी चुकीची अशी सरळ मार्ग केलेली होती. त्यामुळे पाणी उन्हाळ्यामध्ये ते पाणी अजिबात तिथे येतच नव्हतं. जवळजवळ शे दोनशे घरांना ते पाणी मिळत नव्हतं. जर उन्हाळ्यामध्ये ती बोंब असायची. पाण्याचे टँकर जर मागायला गेले विद्यमान नगरसेवकाला तर ते एखादा पाण्याचे टँकर द्यायचे त्या उन्हाळ्यामध्ये, आणि म्हणून म्हणजे रोज कुठला, रोज कोण देणार, रोज कोण देणार, रोज नसते म्हणले. मग मला तेथील वार्डातील सगळ्या जनतेने सांगितलं, बाबा अध्यक्ष असं पाणी आपल्याला पाहिजे, अशी अशी उपासमार आहे, मा माता भगिनीची सगळी परवड होते. मग मी माझ्या जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शंकर गोरे शिव असताना मी आंदोलन छेडलं, माझ्या माता भगिनीला घेतलं, घागर मोर्चा काढला आणि त्यांना ती पाईपलाईन दुरुस्त करून व्यवस्थित करण्यास भाग पाडण्या भाग पाडले आणि तेव्हापासून पाणी तिथे सुरळीत येते. आणि मी टँकर नगरसेवकाला विद्यमान विचारलं तर टँकर मिळत नाही म्हणले, एक कधी तर मिळेल, पण मी माझ्या जनशेतकरी संघटनेच्या नात्यातून शिवला फोन करून रोज दोन टँकर मी देत होतो पाण्यात तिथे.
बरं, हे झालं पाण्याच्या संदर्भातलं तुमचं समाजसेवेचं काम. पण या व्यतिरिक्त अजून तुमच्या वार्डातील काय सामाजिक समस्या आहेत त्याबद्दल थोडं सविस्तरपणे सांगाल का?
सामाजिक स-, समस्या म्हणजे तू-, आ, विकास ही विकासाची एक भानगडच नाही तिथं. काय विकास नावाचं काहीच नाही तिथं. विकास नावाची माणसं मिळतील पण विकास मिळणार नाही,
अरे बाप,
कारण तिथं जागोजागी खड्डे आहेत, पाण्याच्या, अ, गटाराचे नियोजन नाही, गटर बुजवलेत, त्याला चेंबर वगैरे केले नाही, त्याचा निचरा होत नाही.
हा,
त्यामुळे प्रत्येक पावसाळ्यामध्ये त्या, त्या लक्ष्मीनगर वसाहतमध्ये घरामध्ये पाणी घुसतंय.
त्या सोळा नंबर वार्डात अं, कोणकोणता भाग येतोय?
त्याच्यामध्ये संतपेठ माळी गल्ली, लक्ष्मीनगर, इकडे बत्तीस कोल्या, नंतर इकडे, अ, टेश, ग-, गयामाता मनमाडकर परिसर हा भाग येतोय.
अं, या बरं, आता उद्यापासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे, तर तुम्ही अर्ज कधी भरणार आहे?
मी वाट बघतोय आपल्याला कोण, अ, संधी देतंय का, नाहीतर मी एकाला चलो रे नारा आहे माझा आणि तो मी केल्याशिवाय राहणार नाही, कारण मला जनतेचं इथं जन, कारण या सामान्य जनतेला मी एक ज-, माणूस आहे, जनता हीच माझी मायबाप आहे.
बरं, तुमच्या जनहित जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भैया देशमुखांचं काय मत आहे याबद्दल?
जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भैया देशमुख हे येत्या दोन तीन दिवसामध्ये मिटिंग घेणार आहेत की आम्हाला कुठल्या तर आघाडीमधून एक पाच जागा मागणार आम्ही, कोणी दिलं ठीक, नाहीतर आम्ही आमची ताकद दाखवण्यासाठी आम्ही एक पाच दहा उमेदवार प-, अ, देऊ आमचे संघटनेचे
आघाडीने जागा नाही दिल्यास अं, स्वबळावर तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
स्वबळावर निवडून न-, न-, निवडून. आणि आमचं इथं एवढं संघटनेचं हे आहे, प्राबल्य आहे की प्रत्येक, अ, ह्याच्यामध्ये त्यांचे तीन चार तर मी, अ, आम्ही मेंबर पाडू शकतो, नगरसेवक पाडू शकतो, एवढी ताकद आपली संघटनेची आहे.
विजन काय असणार आहे भविष्यात?
विजन म्हणजे रोटी कपडावर मकान म्हणल्यासारखं स्वच्छ रस्ते, अ, विविध प्रकारच्या सोयी ह्या वार्डामध्ये असं भकास दिसतंय, त्याला असा वा-, असा वार्ड करणार आहे की आपण, अ, आपण तिकडे मनीषा नगरला आहे, गाताडे प्लॉटमध्ये तिकडे नागालँड असं ह्याप्रमाणे करणार आहे. आतापर्यंत जे नगरसेवक होते त्यांनी कसलाही विकास केलेला नाही आणि नगरसेवक, नगरसेवक म्हणून निवडून आले की त्यांच्या नेत्याने नेत्याच्या खांद्यावर हात टाका, नेताच आपला बाप म्हणून समजायचं. पण माझं तसं नाहीये, ही जनताच माझी मायबाप आहे. ह्या, ह्या, ह्या तऱ्हेनं मी माझं काम करत राहणार.